संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणाची सुनावणी पार पडली. या सुनावणीत एक अतिशय महत्त्वाची घटना घडली. काय घडलं या सुनावणीत? तर या सुनावणीच्या वेळी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमांनी न्यायालयात एक अर्ज सादर केला. काय होता हा अर्ज? तर हा अर्ज होता वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याच्या संदर्भातला. हा अर्ज न्यायालयात आल्यानंतर आता वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होणार का, न्यायालय त्याची परवानगी देणार का, याची चर्चा सगळीकडे सुरू झाली. आता याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच कोणत्या कायद्याअंतर्गत ही संपत्ती जप्त होऊ शकते, ही संपत्ती नेमकी किती आणि कुठे आहे, सरकारला ही संपत्ती जप्त का करायची आहे, त्यासोबतच सरकारचं याबद्दलचं नेमकं म्हणणं काय आहे, ही संपत्ती जप्त केल्यानंतर वाल्मिकवर त्याचा नेमका काय परिणाम होईल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकेकाळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी घरगडी म्हणून काम करणाऱ्या वाल्मिक कराडकडे एवढी संपत्ती आली कुठून, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ही संपत्ती वाल्मिकचीच आहे की ती आणखी कोणाची आणि ती वाल्मिककडे फक्त सांभाळायला दिलेली होती, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला आठवत असेल की संतोष देशमुखांचा अतिशय निर्घृणपणे खून झाला आणि या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव प्रकर्षानं समोर आलं. मग वाल्मिक कराडला अटक होणार का हा प्रश्न विचारला गेला. त्यानंतर वाल्मिक कराडला अटक झाली. मग वाल्मिक कराडचा खुनाच्या गुन्ह्यात आरोपी म्हणून समावेश होणार का हा प्रश्न विचारला गेला. त्यानंतर वाल्मिक खुनाच्या गुन्ह्यात सुद्धा आरोपी झाला. आणि मग जर आता वाल्मिक खुनाच्या गुन्ह्यात आरोपी झालाय तर त्याच्यावर मकोका लागू शकतो का हा प्रश्न उपस्थित झाला. कारण मुख्यमंत्र्यांनी सभागृहात मकोका लावण्याची घोषणा केली होती. वाल्मिकवर मकोका सुद्धा लागला आणि ज्या दिवशी वाल्मिकवर मकोका लावला त्या दिवशी तो या प्रकरणात पूर्णपणे अडकलाय याची अनेक जणांना खात्री पटली. कारण मकोका हा अतिशय कडक कायदा आहे. हा कायदा एकदा लागला की त्यातून आरोपी हा सहजासहजी बाहेर पडत नाही अशी या कायद्याची ख्याती आहे. आणि या कायद्यात आरोपीची संपत्ती जप्त करण्याची तरतूद सुद्धा केली गेली आहे. म्हणजे ज्या दिवशी मकोका लावला त्याच दिवशी वाल्मिकची संपत्ती जप्त होणार हे स्पष्ट झालं होतं आणि तसा अर्ज काल सरकारी वकिलांनी कोर्टात सादर केला. अशी किती संपत्ती आहे वाल्मिक कराडची? तर ही संपत्ती जवळपास 2000 कोटींच्या घरात आहे.
वाल्मिकच्या या संपत्तीचं वर्णन मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दल अतिशय विस्तारानं विश्लेषण केलं होतं. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यानंतर वाल्मिकची संपत्ती आणि त्याच्या या गुन्हेगारीतून निर्माण केलेल्या साम्राज्याचं जाळं किती पसरलंय हे तुमच्या लक्षात येईल. ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. तर ही जी वाल्मिकची संपत्ती आहे, ही संपत्ती सरकारला का जप्त करायची आहे, त्याचं कारण मकोकाच्या कायद्यात नेमकं काय दिलंय, तर ते सुद्धा समजून घेऊ. आरोपीची संपत्ती ही जप्त करण्यामागचं पहिलं कारण म्हणजे ही संपत्ती आरोपींनी संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून म्हणजे खंडणी जमा करून किंवा बेकायदेशीरपणे व्यवसाय करून जमा केलेली असते आणि त्यामुळं ही संपत्ती बेकायदेशीर असते असं सरकारचं म्हणणं आहे. ही संपत्ती जप्त करण्याचं दुसरं कारण म्हणजे कोणतंही गुन्हेगारी सिंडिकेट हे दहशतीच्या बरोबरच पैशाच्या बळावर चालत असतं. म्हणजे पैसा हाच गुन्हेगारीचा मुख्य हेतू असतो. त्यामुळं हा पैसा जर जप्त केला तर गुन्हेगारीचं नेटवर्क संपवणं हे सोपं जातं. त्यासाठीच ही संपत्ती जप्त करायची तरतूद मकोकाच्या कायद्यात आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या संपत्तीच्या आधारे आरोपी हे तपासात अडथळा आणू शकतात, साक्षीदारांवर दबाव आणू शकतात किंवा त्यांना पैसे देऊन विकत सुद्धा घेऊ शकतात. या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, म्हणूनच सरकारला ही संपत्ती जप्त करणं हे गरजेचं वाटतं. आता हे झाले थेट उद्देश, पण याच्या खालोखाल सुद्धा आणखी काही उद्देश असतात. कोणते आहेत ते उद्देश? तर लक्षात घ्या, हे जे वाल्मिक सारखे संघटित गुन्हेगार असतात ते मनानं अतिशय निगरगट्ट झालेले असतात. त्यांच्यावर अटकेचा किंवा कोणत्याही कारवाईचा फारसा परिणाम काही होत नाही, कारण अनेक वर्षांपासून गुन्हे करण्याचा या लोकांना चांगलाच अनुभव आलेला असतो. त्यामुळं या सगळ्या गोष्टींची त्यांना सवय झालेली असते. पण हा त्यांचा कॉन्फिडन्स फक्त या सवयीमुळेच नसतो, तर त्यांनी या गुन्ह्यांमधून मोठ्या प्रमाणावर जी माया कमवलेली आहे त्या पैशाच्या बळावर हा कॉन्फिडन्स असतो. आता वाल्मिक कराडच्या प्रकरणात तर त्याच्याकडे जो पैसा आहे तो त्याचा स्ट्रॉंग पॉईंट आहेच, पण त्याला dhananjay munde यांच्यासारखा राजकीय वरदहस्त सुद्धा आहे. या दोन्ही गोष्टी असल्यामुळंच तो एवढा मोठा गुन्हेगार होऊ शकला हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं त्याचा हा कॉन्फिडन्स तोडण्यासाठी सरकारला त्याची ही संपत्ती जप्त करायची आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरीही वाल्मिकला अटक होऊन काही महिने होऊन गेलेत. त्यामुळं वाल्मिकसारख्या मुरलेल्या आरोपीनं त्याची संपत्ती स्वतःच्याच नावावर ठेवली असेल का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण मध्यंतरीच्या काळात वाल्मिकच्या नावावर असलेली जी संपत्ती होती त्यातली बरीचशी संपत्ती ही इतरांच्या नावावर वळवली गेली आहे, अशा गोष्टी कानावर येत होत्या. त्यामुळं कायदेशीर कारवाईला जो वेळ लागतोय यात वाल्मिकनं त्याची संपत्ती इतरांच्या नावावर ट्रान्सफर तर केली नसेल ना, हा प्रश्नच आहे. आता यात आणखी एक प्रश्न मला पडलाय, तो प्रश्न तुम्हाला पडलाय की नाही हे मला माहीत नाही. काय आहे तो प्रश्न? तर आपण जी वाल्मिकची म्हणून संपत्ती म्हणतोय ती वाल्मिककडे आली कुठून? कारण वाल्मिक हा गोपीनाथ मुंडेंच्या घरी घरगडी होता असं सांगितलं जातं.
मग तो अचानकपणे 2000 कोटींचा मालक कसा काय झाला, हा प्रश्नच आहे. याचा अर्थ ही संपत्ती त्याची नाही आहे हे सुद्धा स्पष्ट आहे. मग ही संपत्ती नेमकी आहे कोणाची, हा प्रश्न उरतोच. वाल्मिक ज्यांच्या वतीनं जिल्ह्याचा कारभार बघत होता त्या धनंजय मुंडेंची तर ही संपत्ती नाही आहे ना, हा प्रश्नसुद्धा अनेकांना पडतो. आणि हा प्रश्न विचारायला जागासुद्धा आहे, कारण तो धनंजय मुंडेंचा राईट हँड होता, तो त्यांच्या वतीनं सगळा कारभार बघत होता. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? वाल्मिकची संपत्ती नेमकी त्याची आहे की धनंजय मुंडेंची आहे की आणखी कोणाची आहे? हे सगळं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.